नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. ज्यांच्याकडं महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जात होतं आणि त्यांचे तडाखेबाज भाषणं सगळीकडं होत होते, ते काय बोलत होते, काय नाही, काय हावभाव, कसं कसा खेळ होता हे त्यांनाच कळत होता. असाच एक किस्सा आत्ताच आमच्या मित्राने सांगितला. तो असा की म्हणे चमचे तुपाशी, कार्यकर्ते रूपी प्लेट उपाशी. तर लोक म्हणले, भैया अहो अमितराव, तुमच्याकडं तर चमचे बी उपाशी, कार्यकर्ते बी उपाशी, मतदार फक्त उपाशी आणि तुम्ही एकटेच तुपाशी, म्हणून तुम्हाला मतदानाच्या पहिल्या रात्री जो जागर गोंधळ करावा लागला तो मात्र अत्यंत अद्वितीय आणि तुम्हीच कबूल केल्याप्रमाणे कसतरी काहीतरी करून पडत उठत बसत तुम्ही विधानसभेला पोहोचलात. एकदाच तुमची पावती फाडली. पण आम्ही नाही म्हणणार काय की पैसा पसरला त्याच्यामुळं विजय झाला, किंवा आम्ही नाही म्हणणार की दारू वाटली म्हणून विजय झाला. पण काय बी असो की बोल बोलता सोपे वाटे आणि करणी करताना मात्र देव आठवे, अशा प्रकारची दुर्दैवी चित्र कुणावरही येऊ नये, कुणावरही अशी वेळ येऊ नये, अशी अमित देशमुख यांच्यावर आलेली आहे. म्हणून आम्ही नेहमी म्हणतो, समझ समझ कर समझ को समझो, लाख समझाया पर ना समझा, मेरे समझ में वो बेसमझ है. आणि समय आ गया बाका तो गधे को बोलना पड़ता है काका. आज काय अवस्था आहे, ज्या घरात पाऊल ठेवायला नको वाटत होतं तिथं जेवणं चालू आहे, पाणी पिणं चालू आहे, कोणी सहज जरी निमंत्रण पाठविलं तर बोलवून घेणं चालू आहे. अरे मुझे एकेकाळी होता की मैं तुमको मिलने आई मंदिर जाने के बहाने, अशा प्रकारे काही लोकांना उगा कार्यकर्त्याला जरा मिलेंगे आपण एक बार, आणि 4-4 वर्ष निघून जायचे. पण लातूरमध्ये भाजपच्या नेत्या नाही पण ज्या आमदारकीच्या उमेदवार होत्या, ज्यांनी 1,05,000 पेक्षा जास्त मतं घेतले आणि तेवढ्यावरच नाही थांबल्या, पराभव झाल्यानंतर सुद्धा दिल्ली, मुंबई गल्लीबोळात लोकांच्या मूलभूत प्रश्नासोबत आहेत. आणि आता काय होता असं तू, काय झाला असं तू, अरे वेड्या कशी अवस्था झाली तुझी, अशा प्रकारचं भयानक चित्र स्वतःला प्रिन्स म्हणून घेणारे, स्वतःला भावी मुख्यमंत्री म्हणून घेणारे यांनी औशाच्या सभेत अभिमन्यू पवार यांच्यावर टीका करताना म्हणजे लातूरचे काही चमचे हे तुपाशी आहेत आणि प्लेट हे मात्र उपाशी आहे, पण लातूर शहर आणि ग्रामीण विधानसभा मतदारसंघात जनता बी उपाशी, चमचे बी उपाशी आणि फक्त एकटेच गट्टा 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 कसं गट्टा गट्टा तुपाशी. आणि वक्त किसी का इंतजार नहीं करता, तुम्हारे कर्म का फल तुमको भुगतना ही पड़ता है. आम्ही म्हणतो सो मोटो, मोटो म्हणजे मोटो नाही, सो मोटो इलेक्शन कमिशननं दखल घ्यायला पाहिजे होती. कशा भव्य दिव्य मिरवणुका निघत होत्या, काय गाड्या होत्या, काय ताफा होता, काय काय चालू होतं, कस कसं चालू होतं. पण एवढं करून सुद्धा 4 साखर कारखाने असताना घडीला सुरंग लागला आणि लातूर ग्रामीण मधून रमेश कराड विजयी झाले आणि शहरातून बाल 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 बच गया अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं. आम्हाला सांगावंसं वाटतं की जर खऱ्या अर्थानं लातूर महानगरपालिका, लातूर जिल्हा परिषद जर भाजपच्या ताब्यात आणायची असेल तर डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना शक्ती देणं, बळ देणं, सन्मान करणं, ज्या पद्धतीनं रमेश कराड यांना MLC दिल्यानंतर त्यांनी 3 वर्षात जे काम केलं, एकही पैसा टक्केवारी न घेता काम वाटलं आणि ज्यांच्या प्रचाराला एकही मोठा नेता आला नाही, सभा झाली नाही, एकट्या गबरून फिरलं आणि त्याच्यापेक्षा 2 पावलं पुढं म्हणजे एक डॉक्टर archana patil chakurkar. देशात विक्रम की फक्त 15 दिवस आणि इस घर को आग लगी इस घर के चिराग से, अशा प्रकारे की सब हमारे हम किसकेच नाही म्हणणारे, शेजार धर्म न पाळणारी माणसं, ज्यांनी स्वतः पक्षाच्या नावावर गुत्ते घेतले, पक्षाच्या नावावर पद भोगले, पण अशा एका परिस्थितीमध्ये हम होंगे कामयाब, पुरा है विश्वास याप्रमाणे डॉक्टर archana patil chakurkar यांना लोक आमदार म्हणून पाहतात. आम्ही ठामपणे सांगू इच्छितो, त्या जरी MLC झाल्या, त्यांना जर पक्षानं अधिकार दिले, निश्चित हा पक्ष आहे, हे व्यक्तीचं काम नाही, सगळ्यांना विश्वासात घ्यावं लागतंय. कुणीही नाराज होता कामा नये, कुणीही दुखावता कामा नये. पण बऱ्याच वेळा ज्या वेळा आपल्यापेक्षा दुसरा कोणी मोठा होता कामा नये, म्हणून खोटं बोल पण रेटून बोल म्हणणाऱ्या माणसापासून पक्षाला धोका असतो. ज्या पद्धतीने गेल्या 10 वर्षात मंत्रिमंडळाने मंत्रिपदानं हुलकावणी दिली आणि रमेश कराड पडणार पडणार म्हणत असताना विजयी झाले, निश्चित लातूर महानगरपालिका 70 पैकी प्लस 45 जर करायचं असेल, डॉक्टर archana patil chakurkar यांना MLC केलं, त्यांना अधिकार दिले, त्यांनी ज्या मागण्या करतात, ज्या ज्या तुमच्या जिल्हा रुग्णालयाच्या जागेचं हस्तांतरण असेल, या ठिकाणी शहाजी उमाप याने ट्रॅफिक संदर्भात दिलेलं निवेदन असेल, त्याचबरोबर हे MI आपले एरिया कोणता ट्युशन एरियामध्ये पोलीस चौकी असेल, हे होणं काळाची गरज आहे. आणि जर हे झालं आणि त्या आमदार झाल्या तर निश्चित लातूर जिल्हा परिषद, लातूर महानगरपालिका 101% होऊ शकते. फक्त दुर्दम्य इच्छाशक्तीची गरज आहे. खास बाब म्हणून ज्या पद्धतीनं पक्ष निर्णय घेत असतो, शिवराज पाटील चाकूरकर ज्यांनी या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे काम करून दाखवलंय आणि निश्चित लातूरच्या जनतेनं सुद्धा परिवर्तनाच्या दिशेनं मतदान केलं, पण थोडक्यात काय गाडी हुकली आणि त्यावर एकदा का संधी दिली तर येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं भाजपला एक लातूर जिल्ह्यामध्ये एक जीर्णोद्धार, उज्ज्वल दिवस येऊ शकतात. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.